आपल्या बरोबर आपल्या बरोबर बोलण्यासाठी अकलूज नगर परिषदेचे नगर उपनगराध्यक्ष शिवते सिंह मोहिते पाटील आहेत आपण त्यांच्या बरोबर चर्चा करणार आहोत बाबा काय सांगाल आज पूर्व भागात पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आज प्रचाराचा शुभारंभ झालेला आहे आज मायनगर जिल्हा परिषद गट आणि लवंग पंचायत समिती गटाचा प्रचाराचा शुभारंभ आम्ही खऱ्या अर्थाने केलेला आहे आणि त्या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो की हा पूर्व भाग कायमच मोहिते पाटील कुटुंबावर आदरणीय वैजेसिंह मोहिते पाटील साहेबांवर प्रेम करणारी इथं मंडळी आहे आणि तीच भूमिका भु, भु, आताही देखील मतदारसंघामध्ये आम्हाला बघायला मिळते निश्चित प्रमाण आम्हाला खात्री आहे की संपूर्ण माळसरस तालुक्यामध्ये अतिशय चांगल्या मताधिक्याने सर्व सर्व उमेदवार निवडून जिल्हा परिषदेच्या नऊ जागा आहेत पंचायत समितीच्या अठरा जागा आहेत एकंदरीत वातावरण कसं आहे काय घडल निवडणुकीत माहोल कसा असेल आदरणीय खासदार साहेबांनी परवाच आपल्या सगळ्या मीडियाला स्टेटमेंट दिलेलं आहे की अतिशय चांगल्या प्रकारचं वातावरण आहे निश्चितप्रमाणे सर्व सर्व जागा आमचं निवडून भारतीय जनता पार्टीचे रामसात पुचं सुद्धा आव्हान आहे पश्चिम भागात आव्हान आहे पण पूर्व भागा मोहिते पाटलांचा बाले किल्ला म्हणून ओळखला जातो एकंदरीत माळचर तालुक्याचं पूर्ण माहोल कसा असेल काय अतिशय चांगल्या प्रकारची परिस्थिती आपल्या संपूर्ण तालुक्यात बघायला मिळते कारण का आम्ही आमच्याबरोबर सर्व पक्ष देखील आहेत मग त्यात एकनाथ साहेब असतील उद्धव साहेबांची शिवसेना असेल अजितदादांचं घड्याळ असेल हे आम्ही सगळेजण एकत्रित मिळून ह्या प्रवृत्तीच्या विरोधात एक लढा देतोय आणि निश्चितप्रमाणे यामध्ये आम्हाला यश मिळणार आहे आमच्या अकलूज एक्सप्रेस आणि महाराष्ट्र नगरीच्या माध्यमातून मालचरे तालुक्यातील या निवडणुकीच्या निवडणुकीसाठी काय आवाहन करतात मी सर्व मतदारांना निश्चितप्रमाणे हेच आव्हान करतो आहे की आपण आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेबांवर कायमच विश्वास टाकलेला आहे आणि त्या पद्धतीने आदरणीय रणजितसिंह मोहिते पाटील साहेब असतील आदरणीय साहेब असतील आदरणीय दादा असतील ह्या तिघांनी देखील अतिशय चांगल्या प्रकारचं काम संपूर्ण मायसरस तालुक्यामध्ये गेल्या अनेक वर्षापासून करत आलेलं आहे आणि निश्चितप्रमाणे जे प्रलंबित प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी देखील आदरणीय रंजितांच्या माध्यमातून आदरणीय साहेबांच्या माध्यमातून आम्ही सगळेजण माहीत प्रयत्न करणार आहोत त्यामुळे सर्व मतदारांना माझी विनंती राहील की जे आदरणीय विजयसे मोती पाटील साहेबांनी दिलेले अधिकृत उमेदवार आहेत ह्या सगळ्यांच्या पाठीशी आपण उभं राहो